त्या कुटुंबाच्या मृत्यू प्रकरणी SITची स्थापना करण्यात आलेली आहे.
Jamner तालुक्यातील बेटावाड येथील रहिवासी सुलेमान खान नावाच्या तरुणाच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी विशेष
कोण कोण आहेत या समितीमध्ये?
जे जामनेरच्या घटना झाल्या होत्या त्या घटनेच्या अनुषंगाने काही संघटना माझं भेट घेतलेलं आहे आणि त्यांचं रिलेटिव्ह देखील माझं भेट घेतलेलं आहे.
तपास पथक एसआयटी स्थापन करण्यात आले आहे. या समितीच्या अध्यक्षा अतिरिक्त पोलीस अधीक्षक कविता नेरकर आहेत आणि एसआयटीमध्ये एक पोलीस उपअधीक्षक, एक पोलीस निरीक्षक आणि तीन सहाय्यक पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे.
त्यांनी एक SIT form व्हावा म्हणून त्यांनी मागणी होत्या. त्याच्या मागणीनुसार ॲडिशनल SP Chalisgaon Kavita नेरकरच्या अध्यक्षतेखाली 6 लोकांचा SIT आम्ही कालच्या दिवशी आदेशित करण्यात आलेला आहे.
एसआयटी समितीच्या तपासात तरुणाला झालेल्या मारहाणीशी संबंधित अनेक गोष्टी आणि त्याच्या मारहाणीमागील कारणे उघड होण्याची शक्यता आहे. एसआयटी समितीला 90 दिवसांच्या आत तरुणाला झालेल्या मारहाणीच्या प्रकरणाची चौकशी करावी लागेल आणि अहवाल जिल्हा पोलीस अधीक्षकांना सादर करावा लागेल, असे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डींनी म्हटले आहे.
आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर कासार पोलीस इन्स्पेक्टर राहणार आहे आणि ॲडिशनल SP SDO आणि त्याच्या मदतीनं 2 कॉन्स्टेबल आणि आणखीन एक API दर्जाचा अधिकारी राहणार आहे. हे सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीनं गुन्ह्याचा तपास करतील आणि चार्जशीट करतील.
कुटुंब, नातेवाईक आणि विविध संघटनांच्या मागणीनुसार विशेष तपास पथक स्थापन केला गेला आहे.
किती दिवसामध्ये अहवाल जमा करावा लागेल?
सुलेमान खानला अमानुष पद्धतीने मारहाण करण्यात आल्याचा आरोपही कुटुंबियांनी आणि विविध संघटनांच्या अधिकाऱ्यांनी केला आहे.
गुन्हे गंभीर गुन्हे असल्यामुळे 90 दिवसाचं मुदत असतात आणि 90 दिवसाचा अगोदर ते पूर्ण तपास करून
त्या कुटुंबाच्या मृत्यू प्रकरणी SITची स्थापना करण्यात आलेली आहे. कोण कोण आहेत या समितीमध्ये?
जे जामनेरच्या घटना झाल्या होत्या त्या घटनेच्या अनुषंगाने काही संघटना माझं भेट घेतलेलं आहे आणि त्यांचं रिलेटिव्ह देखील माझं भेट घेतलेलं आहे. त्यांनी एक SIT form व्हावा म्हणून त्यांनी मागणी होत्या. त्याच्या मागणीनुसार ॲडिशनल SP Chalisgaon Kavita नेरकरच्या अध्यक्षतेखाली 6 लोकांचा SIT आम्ही कालच्या दिवशी बनवण्यात आदेशित करण्यात आलेला आहे. आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर कासार पोलीस इन्स्पेक्टर राहणार आहे आणि ॲडिशनल SP SDO आणि त्याच्या मदतीनं 2 कॉन्स्टेबल आणि आणखीन एक API दर्जाचा अधिकारी राहणार आहे. हे सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीनं गुन्ह्याचा तपास करतील आणि चार्जशीट करतील.
किती दिवसामध्ये अहवाल जमा करावा लागणार?
गुन्हे गंभीर गुन्हे असल्यामुळे 90 दिवसाचं मुदत असतात आणि 90 दिवसाचा अगोदर ते पूर्ण तपास करून त्याच्यानंतर अहवाल आपल्याला सबमिट करतील.
किती आरोपी अटक आहेत?
या गुन्ह्यामध्ये 8 आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
आणखी काही आरोपी आहेत?
इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, आणखीन काही निष्पन्न झाल्यावर त्याच्यावरती देखील कायदेशीर कारवाई करणार आहे.
नक्कीच.